पहिल्या दिवसापासून आमच्या स्पष्ट भूमिका ठरली आहे आम्ही लढवतो आहे उद्या आमच्या विचाराचा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा नगराध्यक्ष इथे निवडून नुग दिल्यानंतर या मालवण शहराचा विकास आम्ही कसे करणार आहोत कुठल्या कुठल्या विषयावर आम्ही लक्ष केंद्री केंद्रित करणार आहोत अठरा प्रकारच्या नागरी सुविधा जे सामान्य मालवणकरांचा अधिकार आहे तो आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही कसं उपलब्ध करून देणार आहोत हाच विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही मतदारांना भेटत आहोत मतदारांना संवाद साधत हो। आहोत आणि अतिशय उत्तम प्रतिसाद आमच्या नगराध्यक्षा नगराध्यक्षाचे उमेदवार आणि आमच्या सगळ्याच उमेदवारांना मालवणकरांकडून भेटत आहे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्या काही घटना घडत आहेत राजकीय दृष्टिकोनातून त्याच्यामुळे माझ्या मनात काही प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि म्हणून मी पत्रकार परिषद बोलवलेली आहे माजी आमदार वैभव नाईक मला या निमित्ताने मुद्दाम काही प्रश्न विचारायचे किंवा मालवण मध्ये मालवण शहरामध्ये पारंपरिक ठाकरे सेनेचे मतदार आहेत हे वर्ष पारंपरिक पद्धतीने ठाकरेंना मतदान करतात ज्याला तुम्ही भारतीय जनता पक्ष किंवा राणी विरोधी मतदार ह्याचाही आता तुम्ही त्यांचं विश्लेषण करू शकतात तर त्या मतदारांना माजी आमदार वैभव नाईक का फसवत हा प्रश्न या निमित्ताने जरा मला त्यांना विचारायचा आहे तिथे हाकेच्या अंतरावर असलेले आमचे कम्म कणकुलीत आसपास तिथे शहर विकास आघाडीच्या नावाने ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेतल्या ती युती आहे त्याला आपण शिंदे सेना म्हणतो पण मध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात काढताय एक दुसऱ्याच्या विरोधात मतदान मागताय मग ह्या पद्धतीची मॅच फिक्सिंग कशाला याचं उत्तर माजी आमदार वैभव नाईकांनी दिलं पाहिजे ते गप्प कशाला आहे तुम्हाला अगर कणकोली मध्ये तुमच्या ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखाला निवडण्यासाठी निवडून आणण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करायला ला लागते आणि त्याच्यात तुम्हाला सर्व पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र करता तिथे तुम्ही शिंदे पण एकत्र येतात मग मालवण शहरामध्ये मतदार ह्याबद्दल काय विचार करावा जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे त्यांची ही फसवणूक नाही का ते तिथे तुम्हाला शिंदे सेना चालते पण मालवण मध्ये चालत नाही मालवण आणि कणकोलीमध्ये अंतर घेऊ आहे तिथे तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करताय आलो पण ह्या मालवण मध्ये येऊन तुम्हाला वेगवेगळी वेग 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 मत मा, मागायला लागतात याचं उत्तर मौली बाबा झालेले माजी आमदार वैभव रायकांनी दिलं पाहिजे म्हणजे तुम्ही तुमच्या पारंपरिक असलेले जे निष्ठेनी तुम्हाला वर्षानुवर्ष ठाकरे जनेला लोकसभेमध्ये मतदान केलं विधानसभेला मतदान केलं त्या मतदारांना तुम्ही नेमकं का फसवता याचं उत्तर माजी आमदार वैभव नायकांनी द्यायला ना द्यायलाच लागेल असं माझं म्हणणं आहे भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला अभिमान आहे की आम्ही आमच्या मतदारांना कधीच फसवत नाही विकास आणि राष्ट्रत्व ह्याच्यावर हो। आम्ही कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही चारही आमचे जिथे जिथे नगराध्यक्षांचे उमेदवार आहेत तिथे आम्ही भारतीय जनता पक्षाच्याच नावाने कमळ ह्या चिन्हाच्याच नावाने आमचे चारही नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सगळे नगरसेवकचे उमेदवार लढतायत मत मागतायत आशीर्वाद मागतायत सेवा करण्याची संधी मागताय विकास करण्याची संधी मागताय पण अशा पद्धतीची मॅच फिक्सिंग कधी करत नाही म्हणजे तिथे फक्त भाजपचा विरोध म्हणून सगळे एकत्र यायचं पण मालवण शिंदे सेना आणि ठाकरे सेना मागायचं याबद्दल अशा पद्धतीच्या फसवणुकीबद्दल अशा पद्धतीच्या मॅन बद्दल माजी आमदार वैभव नायकांनी आपली भूमिका स्पष्ट करावी कारण की अशा पद्धतीच्या मतदार अशा पद्धतीच्या हक्काच्या पारंपरिक मतदारांना फसवण्याची भूमिका अगर तुम्ही घेत असाल मौनी बाबा म्हणून गप्प बसत असाल तर मला विश्वास आहे येणाऱ्या दोन तारखेला मालवण शहरातले जे शून्य मतदार आहेत ते निश्चित पद्धतीने विचार करतील एवढंच ह्या निमित्ताने मला सांगायचं युतीबाबत विपक्ष सुरुने असं म्हटलं पत्रकार परिषद घेतात की युती करायला शिंदेसेना तयार होती परंतु तुमचं भाजपकडून तसा प्रस्ताव आला नाही आम्ही तडजोडीला तयार होतो हो बाबा आम्ही त्याही दिवशी तुम्हाला बोललो आज परत परत बोलतो काय तर ऍफिडेव्हिट करून आम्ही कार्यकर्ता तुम्हाला देतो कारण का युती संदर्भातले प्रस्ताव किंवा निर्णय हे वरिष्ठ पातळीवर होतात प्रदेश अध्यक्ष मुख्यमंत्री साहेब त्यांचे प्रमुख नेते असे मिळून ते निर्णय घेतात जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतले उमेदवारांचे मग काही बैठका पण झाल्या कार्यकर्त्यांच्या शहर पातळीवर मग मानवडमध्ये बैठक झाली सावंतवाडीमध्ये झाली वेंगुर्ल्यामध्ये दा झाली कणकवलीमध्ये झाली आणि जे काय त्यांचं म्हणणं होतं तस ना तसं आमच्या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून आम्ही प्रदेश कार्यालय वगैरे पाठवलं आता त्याबद्दल काय निर्णय घ्यायचा आहे तर प्रदेश कार्यालयाने आम्हाला जसं ठरवतील त्या पद्धतीने आम्ही काम करू शकतो म्हणून या जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचे वक्तव्य करण्यापेक्षा आपण वरिष्ठ पातळीवर योग्य वेळी बोलला असतात चर्चा झाली असती तर तो निर्णय आम्ही लोकांना करला असतात छान कोणते तुम्ही अजून कोणीपणाच्या सभा होतील काय सांगायला ते आता टप्प्याटप्प्याने आहे अजूनपर्यंत त्याच्या बाबतीचे निर्णय प्रदेश करायला होत आहे तसेच आम्हा लोकांना नेते कुठले काय तरी येणार आहेत जिल्ह्यामध्ये प्रदेश नेत्या पातळीवर तसंच आमच्या जिल्हाध्यक्षांना कळवलं जाईल तसं तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ तर तुम्हाला बोलण्याशिवाय सभा होणार पण नाही फक्त कडकवलीमध्ये तुम्ही विरुद्ध सगळे अशी लढत होते आणि तीन ठिकाणी महायुतीतले दोन्ही पक्ष लढत आहेत मतविभाजनाचा फटका बसेल असं वाटत नाही इतर कसं लढावं ही शेवटी त्या त्या मच्यावर अवलंबून आणि मतदार आहेत मतदार आमच्या सिंधुदुर्गाचं फार शून्य आहे त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने कुठल्या पक्षाला प्राधान्य द्यावं कुठल्या पक्षाच्या नगराध्यक्षाचे उमेदवार कसे आहेत कुठल्या पक्षाचे प्रधानमंत्री आहेत कुठल्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत मंत्री आहेत कुठल्या पक्षाचे बंदर मंत्री आहेत कुठल्या पक्षाचे खासदार राणे साहेब आहेत आज शिवा खोट मॅडम आमच्या ज्या नगरपेक्षेचे उमेदवार आहेत त्यांचं सामाजिक काम लोकांचे असलेला जनसंपर्क असलेली त्यांची दूरदृष्टी दूर आज आकडे गेल्यानंतर माझ्या घरातली मुलगी किंवा मुलगी असल्याप्रमाणे त्यांच्याबरोबर जे नाकं जे आपल्याकडे त्यांचे हे हे बघितल्यानंतर मतदार दोन तारखेला निर्णय घेणार आहेत म्हणून तुम्ही आमच्या सिंधुदुर्गच्या मतदारांना असं कमी लेखू नका केसांना फार सुक्या आहेत त्यांना माहिती आहे निर्णय काय घ्यायचा आहे आणि कधी कुठला निर्णय घ्यायचा आहे हे आमच्या मतदारांना चांगल्या पद्धतीने माहिती मालवण नगरपालिकेचे आरोप शंभर कोटीचा निधी करून निधी ठेवला असेल काय जास्त माहिती आहे अधिकार त्या असतो पायी पायी खर्च करणं हे त्या प्रशासनाचा प्रशासनाची जबाबदारी असते म्हणून अशा पद्धतीची कुठली माहिती असेल तर त्यांनी राजकारणाला बाजूला ठेवून जिल्हा प्रशासन म्हणून जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून अगर माझ्याकडे दिला तर मी तुम्हाला विश्वास देतो पायी पायी खर्च करण्याची जबाबदारी आमची असेल म्हणून तर आम्ही बोलतोय की भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष आणि आमचे सगळे नगरसेवक निवडून द्या कारण का अशा पद्धतीची कुठली चूक अशा पद्धतीची कुठली निधी अखर्चित राहतात नये यासाठीच आम्हाला शिरपायता येईना त्या कुर्तीवर बसवायचे यासाठीच आमचे वीसच्या वीस नगरसेवक तिथे बसवायचे जेणेकरून अशा पद्धतीचं कोणीही तक्रार भविष्यामध्ये करता कामा नाही तरी सुद्धा तो विकास आराखड्याला मंजूर आहे त्यानंतर रस्ता बंदी करण्याचा प्रश्न आहे पार्किंगचा प्रश्न आहे मोकाट गुरे कुत्रे यांचा प्रश्न आहे असे विविध प्रश्न आहेत आपण काय सांगू या प्रश्न सोडवण्यासाठी योग्य मालवण शहर हे विकासाच्या दृष्टीकोन आदरणीय राणे साहेबांनी एक पर्यटनाचं मॉडेल म्हणून तयार जेव्हा आम्ही देवगड शहराचा देवगड तालुक्याचा विकासाचा विचार करतो देवगड शहराच्या विकासाचा मॉडेल आम्ही तयार करतो तेव्हा त्याचा आधार आम्ही मालवण शहरातून घेतो सन्मान्य राणे साहेबांनी या पद्धतीने इथे विविध पर्यटनाचे प्रकल्प आणले पर्यटनाच्या माध्यमातून मालवणाला मालवण शहराला पर्यटनाच्या नकाशावर अतिशय वर्तपर्यक घेऊन पोहोचवलं त्याचा दुसरा टप्पा म्हणून आम्हाला इथे काम करायचं आणि इथे रस्त्याचा असो पाण्याचा प्रश्न असो बुलारी घटना असो इथे ड्रेनेजचा प्रश्न असो विविध पर्यटनाचे प्रकल्प असो हे सगळे प्रश्न प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेची जोड देऊन सत्तेची ताकद आम्ही अगर आम्ही त्याच्या मागे उभी केली तर आम्हाला विश्वास आहे तुम्हाला पुढची पाच वर्षानंतर जेव्हा असंच आम्ही निवडणुकीसाठी आम्ही उभे राहू तेव्हा तुम्हाला हे कुठलेच प्रश्न असा विचारायचं वाटणार नाही असा मला ठाम विश्वास आहे महत्वाचा प्रश्न असा आहे की आपण नंदर विकास मंत्री आहात मत्स्य विकास मंत्री आहात आणि किनारपट्टी जी आहे समुद्र जो आहे विरोधकांकडून आरोप केला जातो की प्रशासन नेट मच्छीमारी मारि बंद झालेली नाही काय सांगू तुम्ही गेल्या अकरा महिन्यामध्ये झालेल्या कारवायाची जर माहिती घ्या ज्येष्ठ पत्रकार विरोधकांकडून विरोधकांचं काम तेच आहे विरोधकांनी अगर आरोप नाही केलं तर त्याला तुम्ही विरोधक म्हणणार का तुम्ही बोला ते तुम्हाला मॅनेज झालेली आहे विरोधकांना त्याचं काम करायलाच लागत पण तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार आहात तुम्ही आमच्या मत्स्य खात्याच्या कार्यालयामध्ये जावा आणि किती का किती आपण कारवाया गेल्या अकरा महिन्यामध्ये तुम्ही मत्स्य व्यवसाय मंत्री झाल्यानंतर ह्याची माहिती घ्या हल्ली मलफेची एक कोर्ट आपण पकडली त्याच्या त्याच्याप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्याचा फायदा झालेला आहे आपण कुठलाही पदेटिव्ह अवैध मच्छीमारी त्याच्यामुळे आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्रास होईल अशी कुठली भूमिका आम्ही घ्यायला देत नाही म्हणून अकरा महिने झाला आपण ड्रोनची सुरक्षा वाढवली आपण गस्ती नौका आणतोय स्टीलच्या ते आता आपण आचारसंहिता झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हातून मी उद्घाटन करणार आहे आणि किनारपट्टीवर आपल्या त्या गस्ती नौका स्टीलच्या तुम्हाला दिसतील आता असलेल्या लाकडी बोटीतून लहान मुलाला पण पकडू शकणार नाही एवढ्या त्या वळसुलीत आलेल्या आहेत आपण आधुनिक आणि स्टीलच्या गस्ती नौका आता मी मागवलेला आहे आणि त्या सेवा तोरमापन करा मग तुम्हाला कळेल की कि किती फरक झालेला आहे किती आम्ही टाईट आणि शिस्तबद्ध काम इथे करतोय आज आपल्या किनारपट्टीवर आलेल्या कुठल्याही व्यक्तीला जो चुकीच्या पद्धतीने अगर आपल्याकडे आला तर त्याला माहिती आहे की परत जाण्याचे दरवाजे तसे बंद असतात आम्ही तडजोड कुठल्याही अधिकाऱ्याला घेऊ करायला देत करा नाही अहो ह्याच मच्छीमारांना साठी आंदोलन करणारा हाच नितेश होता माझ्यावर केस होता बांगड्यापैकी हाच नितेशाने होता मी केसेल घेतले आहेत आमच्या मच्छिमारांसाठी असं की आमच्या आधी त्या मध्ये असलेले लोक माझ्या आजूबाजूला बसलेले आहेत समोर आई आहोत सर आम्ही आहोत सर आम्ही आहोत आम्ही पण मग बघा किती आवाज येत आहे मला तुम्ही सांगू नका की आम्ही कशा कारवाई करतो जेव्हा मंत्री नव्हतो तेव्हाही ती भूमिका घेतली आता माझ्या वरिष्ठांच्या कृपयामुळे आणि स्वतः मत्स्य खात्याचा मंत्री झाल्यामुळे मी काय कोणाला आमच्या मच्छीमारांना त्रास द्यायला देणार नाही त्या मध्यंतरी महायुती सरकारने एक चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला होता शेरे जमिनीबाबत समुद्र समुद्रकाठच्या शेरे जमिनी त्याविषयीही पुढे काय राहील आपण काय त्या बाबतीमध्ये माहिती मी तुम्हाला पूर्ण माहिती घेऊन त्याच्याबद्दल एक वेगळी पत्रकार परिषद मला घ्यायला लागेल कारण इन डिटेल तुम्हाला समजावं लागेल पण अतिशय सकारात्मक पद्धतीने आमचं महायुती सरकार त्याबद्दल विचार करत आणि त्याच जमिनीवर मच्छीमारांच्या झोपड्या आहेत त्या सगळ्यांना नियमित करण्याची भूमिका हे आमच्या महायुक्त आणि केंद्र सरकारची आहे आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे कोणालाही बेघर ते कोणालाही त्यांच्या घरातून न काढतात ते घराच्या अधिकाऱ्याचा त्यांच्यावर सतत टांगती तलवार असतो कधी ना कधी नोटीस येते आणि मग त्यांना घर खाली ते सतत भीतीच्या वातावरणामध्ये आमचे विचार आहेत ते सगळे मच्छीमार असतात म्हणून त्यांना भविष्यामध्ये त्यांना तिथे हक्काची घरं नियमित पद्धतीने कसे करू शकतो त्या दृष्टिकोनातून आमचं काम सुरू आहे स्थानिक आमदार आहेत तर त्यांनी असा एक आरोप केला आहे की जी महायुती आहे ती रवींद्र चव्हाण यांच्यामुळे कुठे कुठेतरी नाव घेतलेलं नाही आम्ही प्रत्येक प्रश्न आणि प्रत्येक माहिती घेणाऱ्यापैकी आहोत म्हणून कोणी अशा पद्धतीची लावलावी करत असेल त्याला पाणी देणार नाही Hukuda Tainath Falamuna filtai Fiat-Le-Adathana